सर्व ताई दीदींचे हार्दिक स्वागत साई स्वरूप पैठणीमध्ये. Welcome back आपलं. आज आपण डेली विअर साड्यांचा जो स्टॉक आहे तो बघणार आहे. तर बघूया कसा आहे आजचा डेली विअर साड्यांचा कॅटलॉग पॅटर्न. तुम्ही बघू शकता, एकदम ढेर साड्या साड्या आलेल्या आहेत नवीन पॅटर्न डेली विअरसाठी आपल्या ताई दीदींसाठी. तर आपण त्याचा एक प्रिव्ह्यू घेऊया आणि तुम्हाला ज्यांना ज्यांना पाहिजे त्यांनी पटापट ऑनलाईन बुक करा. ओके. इकडून यातला जो पहिला पॅटर्न असणार आहे तो टर्की सिल्क मध्ये असणार आहे.
साडे दहा वाजता
आठशे सत्तर रुपयाचा पॅटर्न, सिक्स फिफ्टी ओनली.
आता सकाळी आलं
टर्की कपडा येणार आहे, अतिशय सुंदर असा पॅटर्न, साडेसहाशे फ्री शिपिंगसह येणार आहे. या ताई दीदींना पाहिजे त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुक करा. त्याच्यानंतर सेकंड नंबरचा पॅटर्न जो असणार आहे, अतिशय सुंदर असा मार्बल, लाईट वेट एकदम कपड्यात आहे, पूर्ण ऑल ओव्हर प्रिंट मध्ये लेटेस्ट प्रिंट आहे आणि याची रेंज साडेआठशे रुपये, आपल्यासाठी साडेसहाशे रुपये, ऑल इंडिया फ्री शिपिंगचं येणार आहे. साडी कशी येणार आहे त्याचा मी पॅटर्न तुम्हाला दाखवतोय. अतिशय सुंदर अशी फुल वर्कवाली साडी असणार आहे. लेस पण अतिशय छोटं डायमंड वर्क मध्ये तिची लेस दिलेली, लेस बघू शकता तुम्ही, ऑल ओव्हर प्रिंट येणार आहे. अतिशय सुंदर असा पॅटर्न, फक्त साडेसहाशे रुपये. ज्या ताई दीदींना पाहिजे त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घेऊन बुक करायचा आहे. हा झाला आपला दोन नंबरचा पॅटर्न. अतिशय सुंदर सुंदर पॅटर्नचे कॅटलॉग आज आपण आपल्यासाठी डेली वेअरसाठी आणलेले आहे, ते तुम्ही पटापट बुक करा. आपला जो नंबर डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे त्याच्यावर स्क्रीनशॉट टाका, तुम्हाला साडी पोच मध्ये छोटीशी लेस येणार आहे याला फक्त डायमंड वर्क वाली. आठशे रुपये पॅटर्न, पॅटर्न साडेसहाशे रुपये फ्री शिपिंगचं. ज्यांना ज्यांना पाहिजे मी फोटो पण दाखवत चालतो, पटापट स्क्रीनशॉट टाका. सर्व सुंदर अतिशय सुंदर पॅटर्न असणार आहे आजच्या लाईव्ह मध्ये. कुठल्याही प्रकारच्या कपड्यात एकदम साधा कपडा येणार नाही, पूर्ण ऑल ओव्हर रेंज तुम्हाला जी येणार आहे ती भारीच येणार आहे. त्यामुळे पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा. आज सोपिया कपडा, यानंतरचा जो पॅटर्न येणार आहे तो पण छोटी फॅन्सी लेस मध्ये, रिच कपडा, रिच पल्लू, अतिशय सुंदर असा सोपिया फुल ब्लाऊज पीस शिवतो. ज्या जाई त्यांना फुल ब्लाऊज पीस शिवायचं त्यांनी फुल पण शिवू शकता. तुम्ही बघू शकता ऑल ओव्हर जी प्रिंट असणार आहे ती पूर्ण असणार आहे आणि ब्लाऊजला पण लेस येणार आहे. राहुल दादा आज जो लाईव्ह करतोय आपलं, राहुल दादाचं पण thank you त्याबद्दल, त्यांनी पण फार मेहनत घेतली. मार्बल कपडा येणार आहे याचा आपल्याला. डायमंड बघू शकता किती सुंदर असणार आहे साडी, फक्त साडेसहाशे रुपये ऑल इंडिया फ्री शिपिंगचा येणार आहे. हा जो कपडा सोपी आहे, तुम्ही मार्बल म्हणायला काही म्हणा पण सोपिया कपडा येणार आहे हा. अतिशय रिच लुक दिसतो साडीचा, तुम्ही बाहेर पण वापरू शकता. ज्या ताई पाहिजे त्यांनी स्क्रीनशॉट मारा, पटापट आम्हाला टाका. साई स्वरूप पैठणीला ऑनलाईन पेमेंट करा. पेमेंट पहिले तुम्हाला ॲडव्हान्स करायचा आहे, त्याच्यानंतर तुम्ही साडीचा स्क्रीनशॉट जी पाहिजे ती तुम्हाला तिचा स्क्रीनशॉट टाका, तुम्हाला साडी घरपोच कुरिअर सेवा ऑल इंडिया फ्री शिपिंगचं येणार आहे. फ्री शिपिंगसाठी कुठलाही चार्ज लागणार नाही, फक्त कॅश ऑन डिलिव्हरी नसणार आहे. कॅश ऑन कॅश पहिले पेमेंट पहिले करावं लागणार आहे गुगल पे फोनपेवरती आणि त्यानंतर तुमची साडी लगेच तुम्हाला घरपोच मिळणार आहे. याच्यानंतरचा पॅटर्न जो आहे तो पण अतिशय सुंदर असा फॅन्सी छोटी लेस येणार आहे याच्यावरती आणि कपडा जो येणार आहे तो मार्बलच असणार आहे. बघू शकता लेस थोडी जवळून त्यांना दाखवा म्हणजे ताई आपल्या लक्षात येईल लेस कशा प्रकारे आहे. राहुल सर लेस एकदम व्यवस्थित दाखवा. आणि ब्लॅक लवरसाठी अतिशय सुंदर असा पॅटर्न आहे हा. याचा साडीचा पॅटर्न तुम्ही बघू शकता, पॅटर्न कशा प्रकारे येणार आहे. अतिशय सुंदर असा पॅटर्न, फक्त साडेसहाशे रुपये तुम्हाला फ्री शिपिंगचा येणार आहे ऑल इंडिया. पटापट करा. हे सर्व छोटे लेसचे पॅटर्न झालेले आपल्याकडे. त्याच्यातला दुसरा कलर पण तुम्ही बघू शकता. याचा कलर चार्ट मी तुम्हाला दाखवतोय. त्याच्यानंतर त्याचा तीन नंबरचा कलर चार्ट तुम्हाला मी दाखवतोय. फक्त कलर चार्ट तर तुम्ही स्क्रीनशॉट मारत चालला, तुम्हाला त्या पॅटर्नचा तो भेटून जाणार आहे. अतिशय सुंदर सुंदर कलर चार्ट शॉर्ट लेस मध्ये ज्या ज्यांना मोठे लेस नको आहे त्यासाठी त्यांनी त्यांच्यासाठी हा पॅटर्न असणार आहे. साडेसहाशे रुपये ऑल इंडिया फ्री शिपिंगचा असणार आहे. याच्यानंतर यातला चौथा पाचवा जो कलर असणार आहे तो पण बघून घ्या. अतिशय सुंदर असा चौथा पाचवा कलर. आणि यानंतर आपण बघणार आहे ज्यांना थोडी मोठी ब्रॉड लेस हवी आहे, स्टोन वर्क वाली, यांना छोटी लेस नको, थोडी जास्त पण मोठी नाही, एकदम सुंदर अशी लेस आहे, एकदम रिच तिचा स्टोन वर्कचं काम आहे. थोडं जवळून दाखवा, त्यांच्या लक्षात येईल ताईंना लेस फक्त. अतिशय सुंदर असा पॅटर्न. त्याचा फोटो मी तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीचा असणार आहे. हा सुद्धा पॅटर्न आपल्याला साडेसहाशे रुपये, ब्रॉड लेस, मार्बल कपडा आणि अतिशय कमी रेटमध्ये येणार आहे. साडेसहाशे रुपये फक्त. पटापट बुक करायचा आहे. यानंतरचा कपडा जो येणार आहे तो टर्की कपडा असणार आहे. हा जो असणार आहे हा टर्की कपडा आहे. याची गोल्डन लेस बघू शकता कशा प्रकारचे. आठशे सत्तर रुपयाची साडी पण आपल्यासाठी येणारी साडे सहाशे रुपये फक्त. ज्यांना ज्यांना पाहिजे पटापट स्क्रीनशॉट मारा. अतिशय सुंदर असे युनिक असे कलर डिझाईन आज आपण आपल्यासाठी आणलेले. कलर चार्ट पण असे याचा बघू शकता तुम्ही, photo same photo colour photo copy, full अस्तीनचा blouse piece तुम्ही शिवू शकता, फुल शॉर्ट जसं पाहिजे तसं शिवू शकता तुम्ही. अतिशय सुंदर असा पॅटर्न, साडेसहाशे रुपये ऑल इंडिया फ्री शिपिंगचा येणार आहे. तेव्हा पटापट स्क्रीनशॉट घ्या, टाका आपल्या डिस्क्रिप्शन नंबरला आणि आपल्या घरी आपली आवडती साडी पटकन घेऊन जा. टर्की लेसमध्ये मी दुसरी डिझाईन तुम्हाला दाखवतोय, ती पण अतिशय सुंदर अशी असणार आहे.
ही साडी फक्त पाचशे रुपयाला येणार आहे तुम्हाला. या पॅटर्नमध्ये मिक्स पॅटर्नमध्ये हाच फक्त पॅटर्न तुम्हाला पाचशे रुपयाला येणार आहे. फ्री शिपिंगचं सिंगल पीसमध्ये असणार आहे. पटापट बुक करा आणि स्क्रीनशॉट पाठवा. ज्यांना जो कलर समजला नाही आम्हाला परत सांगा तुम्ही, आम्ही तुम्हाला परत रिपीट तुम्हाला तो पाठवू, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हा आता याच्यानंतर जो कपडा असणार आहे कपडा बदललेला ब्रासो कपडा आहे. ब्रासो पण मार्बलमध्ये ब्रासो आहे. ब्रासोमध्ये दोन प्रकार येतात, एक भारी एक मीडियम. हा ब्रासो हेवी मधला ब्रासो आहे. अतिशय सुंदर युनिक डिझाईन असणार आहे. कॅटलॉग पीसची डिझाईन बघू शकता. फोटो कशा प्रकारे येणार आहे. हा पॅटर्न साडेसहाशे रुपये येणार फ्री शिपिंगचं. याची डिझाईन मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतोय. कॅटलॉग पीस ब्रासोवर, ब्रासोचा जो इफेक्ट आहे तुम्हाला बाहेर साडी नेसल्यानंतर तो जाणवेल तो, पण आता सुद्धा तुम्हाला तो लक्षात येत असेल कशा प्रकारे ब्रासोचा पॅटर्न. हा पॅटर्न येणार आहे साडेसहाशे रुपये. यातला जो दुसरा कलर मी तुम्हाला दाखवणार आहे तो पण अतिशय सुंदर असा डिझाईनचा, सर्व हटके ब्रासो पॅटर्नमध्ये तुम्हाला डिझाईन भेटणार आहे. अतिशय सुंदर असे डिझाईन आहे. राहुल, रेंज व्यवस्थित आहे ना?
हम्म.
ओके, कस्टमर लाईव्ह आहे ना भरपूर?
हम्म.
ओके, समजतंय ना रेट समजतोय, आवाज येतोय? ज्यांना आवाज येत नाही त्यांनी व्यवस्थित सांगा त्यांनी, म्हणजे आम्हाला आवाजाची क्वालिटी सुधारण्यासाठी. आपण पॅटर्न साडेसहाशे रुपये. याचा पण फोटो तुम्हाला बघू शकता तुम्ही एकदम जवळून कशा प्रकारे येणार आहे. साडेसहाशे रुपये all India shipping free. Lace दाखवून दे राहुल भाई याची जवळून एकदम अशी अतिशय सुंदर अशी लेस येणार आहे. साडेसहाशे रुपये ब्रासो वर्कमध्ये. ब्रासो वर्कची मी तुम्हाला आतापर्यंत दोन कलर दाखवले. किती? दोन कलर दाखवले. त्याच्यानंतर ब्रासोचा तिसरा कलर येणार आहे आपल्यासाठी, तो पण साडेसहाशे आठशे रुपयाची रेंज यायची. तुम्हाला वाटेल सहाशे सहाशे नाही, आठशे रुपये हेवी रिच ब्रासो कपडा येणार आहे. तो पण अतिशय सॉफ्ट मार्बलमध्ये येणार आहे. आठशे रुपयाची रेंज तुमच्यासाठी फक्त. बघू शकता एम आर पी दाखवतोय ना आठशे रुपये, आपल्यासाठी साडेसहाशे रुपये फ्री शिपिंगचं येणार आहे. ऑल इंडिया शिपिंग फ्री येणार आहे. त्याची डिझाईन तुम्ही बघू शकता कशा प्रकारे येणार आहे. अतिशय सुंदर युनिक डिझाईन येणार आहे. हे जे डिझाईन जे घातले ना ब्लाऊज ते एकदम अतिशय सुंदर दिसतं. आपल्या चॅनलला नुसतं बघत नका जाऊ ताई, तुम्हाला रोजच्या रोज अपडेट येण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा, म्हणजे आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला गेला पाहिजे आणि आपला माल जास्तीत जास्त ताई दीदींपर्यंत कमी किमतीत एकदम पोहोचला गेला पाहिजे. हाच आपला मुख्य हेतू असतो. आणि याच्यानंतरचा जो पॅटर्न असणार आहे हा वेगळा अतिशय असा नेव्ही ब्ल्यू कलर मध्ये बघू शकता, चेकची डिझाईन येणार याला. अतिशय सुंदर असा मार्बल कपडा येणार आहे आपण बघू शकता. साडेसहाशे रुपये फ्री शिपिंगचा येणार आहे आपण.
ज्यांना ज्यांना पाहिजे त्यांनी पटापट स्क्रीनशॉट मारा आणि टाका. अतिशय युनिक असा अबोली कलरमध्ये येणार आहे, एकदम रिच डायमंड वर्कमध्ये येणार आहे. नऊशे रुपयाचा पॅटर्न आहे हा, तुम्हाला येणार आहे साडेसातशे रुपये. हिचा रेट थोडा जास्त आहे कारण साडी जास्त हेवी आहे. बाराशेची रेंजची साडी आपण नऊशे रुपये विकतो आणि आपल्यासाठी फक्त आठशे रुपये ऑल इंडिया फ्री शिपिंगचा येणार आहे. पटापट साडी साडी बुक करा. आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे आम्हाला पण आपल्यासाठी विविध भरपूर प्रकारच्या साड्या कमी रेटमध्ये माफक दरामध्ये विकण्यासाठी आम्हाला पण चांगलं वाटतं. ही पण बघा आठशे रुपये ब्रासोमध्ये येल्लो, अतिशय सुंदर अशी डिझाईन, फोटो बघू शकता. रेड कलरचा ब्लाऊज पीस येणार आहे त्याच्यावरती. रेड मोरपंखी आणि ग्रीन तीन कलरचं कॉम्बिनेशनचा एकदम अतिशय सुंदर असं युनिक पॅटर्न येणार आहे. साडेसहाशे रुपये ऑल इंडिया फ्री शिपिंगचं. पटापट बुक करा आणि आपली आवडती साडी घ्या पटापट. अतिशय सुंदर असा पॅटर्न. आणि आपल्या दुकानाला जर व्हिजिट करता आले तर व्हिजिट पण करा, म्हणजे तुम्हाला अजून पन्नास शंभर रुपये तुम्हाला अजून एक्स्ट्रा डिस्काउंट आपल्या दुकानच्या व्हिजिटसाठी येईल. आपलं दुकान येवल्यापासून नगरसुल येथे आहे. ज्या ताई दीदींना काही ज्यांना डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस आपण दिलेलाच असतो. तर आपला आजचा कॅटलॉग झालेला आहे. ज्यांना ज्यांना जी साडी आवडेल तिचा स्क्रीनशॉट टाका आणि आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Thank you, good bye, have a nice day.
Have a nice.